राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आम्ही चालू आहे जाळ्यांना मासं पकडाय धरणं. तर चला आता किती मासं भेटतात पाहू. बाकीचे गँग गेले पुढं.
आणि दोस्तांनो, आता 2 दिवस आमच्याकडं साधारण बरा पाऊस झाला, मग त्याच्यामुळं वावरा भरून आणि सांडीन वाटं एकदम असा खळा खळा पाणी वाहत आहे पा. हा या अंगचा जोरा पूर्ण म्हणजे असा उप्याळून वाहतोय, निवळ पाणी आहे पा. कारण आज आहे ना पाऊस नाही आहे, पाऊस असला का मग हे पाणी गढूळ होत आहे, खाली माती वाहून येते ना पूर्ण. आता वावरा वसंडून वाह सुटल्या ती. चला आपली काही जोडदार तिकडं पुढं गेलं ती, मी चालू आहे आता म्हणजे तिकडंच निघत निघत येडली रात्रीची आहे ना मित्रांनो, खेकडी उजाड्या आलं ना, भरपूर खेकडी भेटतात. मी काही व्हिडिओ दाखवला होता आपल्याला. आणि एवढे जोडदार आता थांबलं, मी वाट पाहतो, मी पाठीमागं होतो ना.
नाही चला.
तर चला आता आपण निघालो आता पुढं. आज आपल्याला चढण्याचं मुळे सापडलं तर आपण धरणार आहे ती. काही जर जाळ्यांना जरी भेटलं तरी पकडणार आहेत आपण. कुत्रा होता कोणता तरी आमच्या धावत होता, आता तो बरं आमचा झाला पळत त्याला तंगाडायला. आणि ह्या बांधाखाली आता आमचं सगळे मित्र गेलं ती. इडं असा धबधब्याचा आवाज येत आहे पहा, इडं मासं चढतात कधी कधी. आणि मग निरीक्षण झाला इडं मासं आहेत का नाही, पण इडं काय मासं नाही आहेत. मग मासं नसल्यामुळं मग आता आपण खाली जाऊ. वाट आहे ना मित्रांनो, बरीच अवघड वाट आहे, एकदम असा खडकाना वाट आहे, काही कड्यामधून आहे, मग काही दगडांमधून आहे. आता मी वरच्या साईडने, बाकीची गँग खालच्या साईडने. आता हे पहा एकदम खडकाना वाट आहे एकदम अशी. आता एवढा पाऊस नसल्यामुळं काय नाही, पण जास्त पाऊस असला ना मग वाट थोडीशी चिकाट होते. चला आता चालू आहे आपण धरणाकडे निघत, म्हणजे नदीच होती पण आता तिथं धरण बांधलं आहे ना निळवंडा. आणि इकडं खाली पहा एक माशेली खडण केला होता गेल्या साली, तो पण मी दाखवला होता आपल्याला मागच्या व्हिडिओमध्ये. आता तो थोडा दसला आहे. आता या खडणात मासं कसं पकडायचं, खालून मासं चढलं धरणाचं का मग ते मळ्या मांडायला लागत. हे पहा असं चौकून रचून घ्यायला लागत आहे आणि मध्ये अशी दारा ठेवते त्याला, म्हणजे मळ्या मांडायला. हे पहा असा दार राहत आहे, मधून जुरा उडून द्यायचा. आणि जास्त पाणी झाला तर त्याही साईडनं दारा सुट ठेवायला लागत ती. आणि या एकदम आपाटपूर राहतोय धरण, पाप किती खाली गेलाय, पाणी दिसत नाही मित्रांनो, इथवर पाणी राहत आहे पण धरण पार लांब खाली गेलाय. चला आता साहेबराव रामदास काही निरीक्षण करतोय खेकडी मासं. साहेबरावनं खेकड पहिले ते पा तो पकडाय गेलाय.
आणि त्यांना एकदम मोठे खेकडं आणले पकडून, तिच्यामध्ये पिला आहे ती. आणि हे पहा किती मोठे खेकडे आहे, हे पहा तिच्यात पिला आहेत काही. मग आता ही खेकडं आपल्याला सापडले, कदाचित आपण तिच्या पिला आहे ना मित्रांनो, मग ती खेकडं आपण सोडून देऊ.
तर दोस्तानो आता आपल्याला याकडे खालून तिकडे धरणात जायचे, वाट आहे ना थोडी अवघड आहे मित्रांनो.
पहा किती कडे आहे मित्रांनो, वाट आहे ना येडा ना पूर्ण पाणी भरेल राहत आहे. पण आता भरपूर धरण खाली गेलाय ना, मग या जुऱ्या बिऱ्या सगळ्या उघड्या पडल्यात. रामदास, प्रकाश, साहेबराव हे सगळं आता तिकडं मासं खेकडी पाहत होती. असंच जुऱ्या जुऱ्यानं आपल्याला पायात जायचे. इकडं खाली मळ्या माशांचा चढण राहत आहे आणि जुरं एकदम असं खळखळून वाहत होती. तर इकडं आम्ही गळानं येतोय मासं पकडायला, गळ टाकून मासं पकडायला, पण आता पाणीच नाही भरलं ना. यावर्षी पूर्ण धरण खाली गेलाय, जास्त पाऊस झाला ना मग धरण भरू शकतो मित्रांनो. चला आता या कड्यातून वाटे आपली या लय अडचणीमधून पुढं जायला लागणार आहे. पहिली वाट चांगली होती मित्रांनो, पण आता जसा धरण भरायला लागला ना मग तशी इकडं वाटच नाही राहिली खाली. आता या खाली वावरा आहेत ना, पडीत वावरा, म्हणजे पडीत नाही मित्रांनो, पण धरण भरल्यामुळं बऱ्याच जणांची जमीन जायला वावरा, त्या वावरामधून आपल्याला जायचे आता फिरत फिरत.
आणि दोस्तानो आता आपण या जागेत उभे ना, तिथं पूर्ण धरणाचा पाणी भरत आहे. आता सध्या पूर्ण धरण खाली गेला, त्याच्यामुळं मग जागा खाली आहे सगळी. तर चला आता चालू धरणाकडे निघत निघत.
आणि आता ह्या पहा वावर एकदम पडीत वावर आहे, फुटून गेला मित्रांनो. ह्या धरणाचं पाणी पूर्ण ह्या वावरातून भरत आहे. आणि या खळखळ आवाज येतोय, जुऱ्यांचाच आवाज आहे मित्रांनो हा. चला इकडे खाली जातोय आपण मासं पाहायला. आणि दोस्तानो इकडं प्रकाश मासं पाहतोय पा, बरं पाऊस चढण आहे का नाही तिथं.
थांब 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 थांब, हां कायच करू नका बरं का, कायच करू नका, कायच करू नका.
तर चला आता या चढण आहे ना आपण हे मासं खाली आता मच्छरदानी म्हणजे ओढणी आहे, साहेबराव आणि रामदास खाली जुरीला मांडायला गेलाय. आणि हे वरून आहे ना आपण असं म्हणजे पिटालायचं, म्हणजे तांगडायचं, शेपटायचं मासं मित्रांनो. इथं मासं चढतं, ह्या पाय हा वग पडतो इथं, म्हणजे असं धबधबा ना, तिथं मासं चढतं एकदम बारीक आहे, ते दिसणार नाही मित्रांनो. मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे म्हणजे खालून धरणाचं मासं इथं वर चढतात. आणि मग आता हे खाली आपण त्यांच्या पिटाळणार आहेत खाली, आणि त्यांनी खाली ओढणी मांडले.
चला आता एकदम गढूळ पाणी वरून पिटायला काम चालू आहे. मासं मासं शेपटू आपण खाली आणि मग ते पळतच खाली असं, आणि मग त्या ओढणीमध्ये जाऊन त्या दोघा जणांनी ओढणी धरली ना, त्या ओढणीमध्ये पडतील तिकडे खाली. ते बा ओढणी लावले रामदासना साहेबरावना, बारीक जुरी आहे ना, मच्छरदाणी असली तरी जमते मित्रांनो. हे चढ नसं मासं पकडायची आपली आयडिया चाली. तर चला आता आपण आहे ना पूर्ण वरून म्या तंगाडलं प्रकाशनं म्या प्रकाशसुद्धा आलाय हलूत पायाना. आता ही
आला बघा जवळ आलो डायरेक्ट आला. दोघा जण मिळून वर उचला, आला दोघाही उचला वर. हा दोघाही रामाकडून पडला का? हा उचला आलाच, उचला आला, उचला उचला आला, तिकडून उचला आला. थांब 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 थांब
जोळी उचलले पा,
थांब थांब, इकडे आण काढा, इकडे दाखवायला आण ना किती किती आलं पाहू ना.
त्याच्यात मग माती घुसली.
याच्यामध्ये ना मित्रांनो पक्का गाळ आलाय पा,
हा मोठाला मासा वरच राहिले ते वागा खालीच राहिले.
बारीक मासं आहे ती. चला आता या गाळातून निसून घ्यायला लागतील आपल्याला.
घेऊन निसून काढा बाहेर.
हे पा एकदम बारीक मासं आहेत मित्रांनो. आता घेऊन निसून ते थोडं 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 साहेबराव निसून घेतोय. ही ओढणी मांडली होती पहिला एवढा चढण राहायचा ना मित्रांनो.
तर चला दोस्तानो, आता आपण पूर्ण धरणाच्या कडाला आलोय. आपल्या टुप आहे, त्या टुपावर बसून आपल्याला जाळा टाकायचे. तर चला आता ती टुप आहे ना पंपाना हवा मारून जरा थोडीशी फुगून घेऊ आपण.
मग आता ही टूप आहे गाडीची आणि मग ती आता थोडीशी हवा मारून मग तिच्यावर आता साहेबराव जाणार आहे जाळं टाकाय नदीमध्ये. आता आम्ही पाळी पाळी हो, आता साहेबराव प्रकाश मी पाळी पाळी हवा भरतोय. हे टुपाई लय मोठी आहे मित्रांनो, हवा मारताना ना पार दम लागत आहे पार, म्हणजे आता फुगीत आणली ती पा. आता ह्या टुपो आता जाळा कसा टाकीतोय साहेबराव मित्रांनो पा, थोडीशी हवा मारायची राहिली.
फुटली आता, आता फुटेल.
रामदास म्हणतो टूप फुटल,
बस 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 बस.
रात्रीची करतात
एकदम गडूळ पाणी. हे जाळ आहे ते पा, हे जाळ टाकायचे आपल्याला. चला आता हवा मारून झाले आणि मग साहेबराव आता नदीमध्ये उतरलाय तो पा टुपो. गाळ आहे भरपूर आहे पण मग मध्ये गाळा असेल, आता वरून एकदम टुपो पोहून जायचे ना.
भरला पे खाली पाय टेकत नाही ना.
आता या जाळा टाकू, किती मासं भेटतात पाहू. ह्या मळ्यांचा जाळा आहे मित्रांनो, मळे काही ओंबळी बारीक मारायचे. पाणी पूर्ण आटून गेलाय धरणाचा आहे पा पारा, म्हणजे नदी पात्रात आलाय. एवढी तर आमची पहिली नदीच होती, पण गाळे राहत आहे मित्रांनो. आता या वरचा गाळ सुकून गेलाय पार, वर नाही गुतायचा ब्याव, कारण ह्या उन्हाळ्यातच खाली जायले ना, ते एकदम असा म्हणजे टाईट होऊन गेलाय. ह्या वर जेवढा लाल दिसतंय ना तेवढा धरण भरत आहे, मोठा साठ आहे मित्रांनो. चला एक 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 जाळा टाकायचं काम चालू आहे. आता जाळ्यात कोणतं मासं आणि किती भेटत ना ते पाहू आपण. आणि ह्या टुपावर जायचं म्हणलं ना मित्रांनो, ह्याही डेअरिंगचंच काम आहे. पोहता आला पाहिजे, पोहता आला नाही टुपाची हवा गेली तर बुडू शकताय माणूस मित्रांनो. आणि काही मित्र गळ टाकून बसत पहा तिकडं. आता गढूळ पाणी असल्यामुळं गळाला पण मासं लागतात. त्या तिकडे एक मित्र येतो पा, आणि त्यांना पा मासा धरलाय, वाळंजी वाळंजी जातीचा मासा धरलाय.
टाक टाक टाक.
हे पा मित्रांनो, मस्त असा मोठा वाळंजी मासा धरलाय. आणि म्हणजे वमटाई लागतात काही मासं, कोणी गळव येत आहे, कोणी जाळे हो, कोणी चढ हो.
अरे मला पैसे लागत.
आता जाळं काढून घेऊ आपण, बराच टाईम झाला ना.
हा बरंच काढायला लागेल ना.
चला आता हे जाळं बरं पाहू किती मासं उचलत. तर आता साहेबरावच्या म्हणण्यानुसार मासं एक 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 गुतलं आहे,
हां ते काढा,
म्हणजे जाळा चाळून घ्यायचा, मासं काढून जाळात तसाच ठेवायचा.
ते बाई ते काढ, ते मागं एक राहिली.
ते बा मासं फेकतोय साहेबराव काढाला. हे बा या असं मासं वमळ्या, ही वमळी मासे मित्रांनो, एकदम असा चकचकीत पा. रामदासाच्या मजा आले मासं पाहून. इकडे एक फेकलाय पा, आणि या पिशीमध्ये रामदास गोळा करतोय.
काढ द्या, काढ सगळ्या.
आणि आता पैसे
आणि काय मासे आहेत ना एकदम भंगार आहेत मित्रांनो, एकदम पल आहेत, ती काहीच कामाची नाही राहत,
पैसे राहून तिकडे, पैसे नाही ते.
पैसे
पूर्ण काठं राहतात. खास मासा म्हणला ना तर मित्रांनो मळ्या आणि वमळीच. या पहा हा मळ्या, ह्या टायमाला मळे आहेत ना पूर्ण अंड्यांवर राहतात, एकदम चविष्ट. आता बाकीचं मासं काढायचं काम झालं आहे साहेबरावचा.
आता एक एक मासा तो बाहेर फेकतोय काढून जाळ्यातला. हे पहा एक वंबाट भेटला आपल्याला, बारीक आहे, लय मोठा नाही मित्रांनो, एकदम असा बोटावानी. हे पहा या असा ही वमटाची जात राहते, पण खायला लय भारी राहते मित्रांनो ह्या. आणि आता जाळं तिकडं आपण टाकून ठेवलं ना, इकडे ह्या झुरीला आमच्या गँगचा म्हणणं होता का चढण असेल चला पाहायला. दुसऱ्या झुरीला आता आम्ही चढण पाया चालू आहे. पाहू आता, म्हणजे ह्या धरणालाच खेटून ही झुरी आहे. मग आता तिथे चालू आहे आपण, जर चढण असेल ना तर ते पण आता आपण मासं पकडायचा प्रयत्न करू. हे पहा पूर्ण जेवढी लाल माती आहे ना मित्रांनो, पूर्ण धरणाचा एरिया हा जास्त पाऊस झाला पूर्ण भरून जात आहे. हे बांध, हे वावरा ह्या पूर्ण भरून जात आहे. हे पहा इकडं खळखळ असा सांडीवाट पाणी पडत आहे. आपलं निरीक्षण चाला इकडं मासं आहेत का नाही. चला आता वर आपल्याला तुंबायचे. आता ह्या वावरातल्या दोन जुऱ्यात पहा, इकल्या अंग एक जाते, इकल्या अंग एक जाते. एका जुरीला वळून देऊ मासं आपला पाणी मित्रांनो, सॉरी. हे पहा आता तुंबायचं काम चालू आहे. आज म्हणजे मासं पकडायची धमाल मजा दिवसभर चाले आमची मित्रांनो. तर आता मातेना तुंबायचं काम चालू आहे. म्हणजे एक साईडला जुरी वळून देऊ. एक मोठी खेकर सापडली पहा मित्रांनो, जुरी कोरडी केली इकल्या आमची. एक आधी सापडली होती, एक आता सापडली पहा. पण ती आधीच आपण सोडून दिली, तिच्यात पिलं होते ना.
रामा पळ इकडं, पळ इकडं, पळ इकडं, पळ इकडं, मूर पडाल, पळ तिकडं, पळ इकडं, इकडे मूर पडावे आहे का नाही?
त्या रामदास आहे ना मित्रांनो आज पळे.
ते पहा दोस्तांनो, आता आपला जाळा पाण्यातून बाहेर काढलाय आणि त्याच्यात काही मासं गुतलात. मग ते आता साहेबराव आणि ते काही मित्र आहेत ना मासं काढत होते पहा तिकडे. आता कोणतं मासं गुतलात ना ते पण मी आपल्याला दाखवतो. हे पहा.
हे पहा पलय, मळे, वंबळ्या, हे मळे अशा पद्धतीनं मासं गुतत ती. तर आपला जास्त तर नाही मित्रांनो, पण साधारण एकच कालवण झालं आहे, जास्त पाऊस नाही आहे ना आज. चला आता हे काढून घेऊ आपण सगळं. एवढं मासं सापडतं ते पहा, एक वंबाट, मळे, वंबळ्या, खेकड, म्हणजे एकचही तिकडे एक ठेवले आपण. तर चला आता हे मासं घेऊन आता आपण जाणार आहेत घरी. आता बराच टाईम झाला आहे ना. मग आता त्या टुपाची हवा काढायचं काम चालू आहे साहेबराव त्यांचा. असा या धरण मित्रांनो. चला आता आपला सगळा सामान आवरून आता आपल्याला हळूहळू हळूहळू घराकडे जायचे.
तर कसा वाटला मित्रांनो आमचा आजचा हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला मित्रांनो. पुन्हा एकदा सगळेली जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी.